घरातून झुरळे कायमचे काढून टाकणे हे प्रत्येकासाठी एक आव्हानात्मक काम आहे. जेव्हा ते बाथरूम आणि स्वयंपाकघरात दिसतात तेव्हा लोक त्यांचे सर्व काम सोडून त्यांना दूर करण्यावर लक्ष केंद्रित करतात. आता जर तुम्हाला बाऊल पद्धत माहीत नसेल तर जाणून घ्या की ती किती प्रभावी मानली जाते. झुरळे सर्वांना त्रास देतात. ते घरातील सर्वात न आवडणाऱ्या कीटकांपैकी एक आहे, विशेषतः स्वयंपाकघर आणि बाथरूममध्ये. ते आपल्याला केवळ कीडच आणत नाही तर अनेक रोग पसरवण्याचे कारण देखील बनतात. काही लोक झुरळांपासून मुक्त होण्यासाठी बाजारातून रसायने खरेदी करतात. परंतु यामुळे मुलांना आणि पाळीव प्राण्यांना त्रास होऊ शकतो. अशा परिस्थितीत झुरळांपासून मुक्त होण्यासाठी घरगुती उपाय करून पाहणे चांगले. यासाठी बाऊल पद्धत सर्वोत्तम आहे. एक दोन केळींची साले एक वाटी, एक दोन चमचे डिटर्जंट, एक दोन चमचे साखर आणि सुमारे अर्धा कप पाणी. सर्वप्रथम केळीच्या सालीचे छोटे तुकडे करा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते थोडे मॅश करू शकता, जेणेकरून त्याचा वास अधिक पसरेल. आता एक नारळ घ्या आणि त्यात एक दोन चमचे साखर घाला. शेवटी एक दोन चमचे डिटर्ज डिटर्जंट आणि सुमारे अर्धा कप पाणी घाला आणि चांगले मिसळा. येथे तुम्हाला एक वाहते द्रावण तयार करावे लागेल, पण खूप जाड नाही. आता हे भांडे अशा ठिकाणी ठेवा जिथे तुम्हाला झुरळे जास्त दिसतात. तुम्ही ते स्वयंपाकघरातील सिंकखाली, कपाटाच्या कोपऱ्यात, रेफ्रिजरेटरच्या मागे किंवा कचऱ्याच्या डब्याजवळ ठेवू शकता. तुम्हाला हवे असल्यास झुरळांची संख्या जास्त असल्यास तुम्ही ते बाथरूममध्ये देखील ठेवू शकता. साखर आणि केळीच्या सालीचा गोड वास झुरळांना द्रावणाकडे आकर्षित करतो आणि जेव्हा झुरळे या द्रावणाला स्पर्श करतात किंवा त्यातून पाणी पितात तेव्हा डिटर्जंट त्यांच्या शरीरावर चिटकून राहतो आणि त्यांचा श्वासोच्छश्वास बंद होतो, ज्यामुळे त्यांचा मृत्यू होतो. द्रावण मुलांना आणि पाळीव प्राण्यांच्या आवाक्यासमोर ठेवा, जरी त्यात कमी हानिकारक रसायने असली तरी. केळीच्या सालीचा वास कालांतराने कमी होऊ शकतो आणि डिटर्जंट देखील कमी प्रभावी होऊ शकतो, त्यामुळे दररोज किंवा दर दुसऱ्या दिवशी बदला. घर स्वच्छ ठेवणे, अन्नपदार्थ झाकणे आणि ओल्या जागा कोरड्या ठेवणे देखील महत्त्वाचे आहे, जेणेकरून झुरळे परत येऊ नयेत.